योगेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. आज आपल्याला धारणा धारण करायचं, तसं व्हायचं याविषयी बोलायचं आहे. बघा, आपल्याला लहान व्हायचं आहे म्हणजे कसं व्हायचं? लहान सगळ्यात काय काय असतं? तर अणू लहान असतो, की एका सुईच्या टोकावर लाखो अणू असतात, मग किती लहान असेल? मग त्यावेळी विज्ञानामध्ये अणूचं नाव, आता हा अणूचा शोध लागलेला आहे कलियुगामध्ये किंवा या युगामध्ये, पण हजारो वर्षापूर्वी जे श्लोक निर्माण झाले, काय निर्माण झाले? भूत सूक्ष्मात्मानी मयि तन्मात्र धारयेन्मेन आणि मानम वापनोती तन्मात्र पासको मम. की आपल्याला लहान व्हायचं आहे. मग लहान व्हायचं म्हणल्यावर काय केलं पाहिजे? आपल्या शरीराचं विघटन झालं पाहिजे, म्हणजे पिघळलं पाहिजे. जसं काय असतं की आपण साखर घेतली, एक साखरेचा दाणा घेतला आणि एका पाण्याच्या पेल्यामध्ये तो साखरेचा दाणा टाकला, हळूहळू काय होतं की तो साखरेचा दाणा पिघळतो, म्हणजे त्याचे हजारो कण होतात आणि ते पाण्यामध्ये मिक्स होतात. मग तो किती साखरेचा दाणा किती लहान झाला, म्हणजे अणू झाला, म्हणजे लहान झाला. तसं जर ह्या आपल्या शरीराचं अणूमध्ये रूपांतरण करायचं आहे तर मग काय व्हायला लागेल? आपल्याला या विश्वामध्ये विरघळावे लागेल. विश्व किती मोठं आहे माहिती आहे? की ज्याच्यामध्ये चंद्र, सूर्य, तारे, आकाश, अनंत ब्रह्मांड हे आहेत, हे आपल्याला ज्ञात आहे, म्हणजे आपल्याला बुद्धीप्रमाणे. मग ह्या संपूर्ण विश्वामध्ये आपलं हे शरीर विरघळायचं आहे, म्हणजे बारीक बनवायचं आहे, म्हणजे बारीक बारीक कणामध्ये रूपांतरित करायचं आहे. म्हणजे काय व्हायचं आहे? भूत सूक्ष्मात्मानी मयि तन्मात्र धारयेन्मेन आणि मानम वापनोती तन्मात्र पासको. म्हणजे आपलं शरीर लहान लहान कणामध्ये व्हायचं, रूपांतरित करायचं. म्हणजे काय व्हायचं? आपण लहानात लहान व्हायचं किंवा सर्व शरीराला ह्या विश्वामध्ये विरघळायचं. मग ते केव्हा शक्य होईल?
केव्हा शक्य होईल की आपण तशी आपल्यामध्ये भावना निर्माण करील. बघा, आपण ध्यानाला बसलो आणि ध्यानाला बसल्यानंतर आपल्यामध्ये अशी भावना निर्माण झाली की मी विश्वातला सर्व विश्वामध्ये विरघळलेलो आहे, सर्व माझ्यामध्ये आहेत, मी पूर्ण विश्व आहे आणि विश्वातला लहानात लहान कणसुद्धा मीच आहे. म्हणजे मी किती सूक्ष्म झालो आहे, किती लहान झालो आहे. ज्यावेळी अशी भावना होऊन माणूस त्या स्थित्यंतरापर्यंत पोहोचतो त्याला म्हणायचं धारणा. मग काय माणसाची धारणा काय करू शकतो? लहानात लहान होऊ शकतो, मोठ्यात मोठा होऊ शकतो, एखादी वस्तू होऊ शकतो, एखादा प्राणी होऊ शकतो. कशामुळं? तर त्याने धारणा केली, म्हणजे त्याचं धारण केलं संपूर्ण. मग हे त्यानं धारण करायचं म्हणजेच त्याला म्हणायचं धारणा. मग ही धारणा कशी होते? तर आपल्या शरीरातून आपल्याला काय होतं, आपलं जसं मन असतं तसं शरीर बनतं, जशी आपली बुद्धी असते तसं शरीर बनतं. शरीर आपल्याला जे दिसतंय हे दिसत जरी असलं तरी आपल्या मनाप्रमाणे ते असतं. हे शरीर नाही, मनदेह. आता कलियुगामध्ये उच्च कोटीच्या साधना आहेत, पण कलियुगामध्ये मनदेह लहान करायचा, म्हणजे मनदेह हवा तो आकार घेऊ शकतो. मनदेह होऊ जे मनाला पाहिजे ते होऊ शकतं. मग ते मनदेहामध्ये आपण जर धारणा केली, बघा या युगामध्ये आपण कोणती धारणा करू शकतो? लहानात लहान व्हायची भावना करू शकतो, मोठ्यात मोठं व्हायची भावना करू शकतो, अगदी पंतप्रधान व्हायची सुद्धा भावना करू शकतो. म्हणजे जी आपण भावना करील तसं आपलं शरीर बनतं किंवा आपल्याला ते अनुभवास येतं. मग हे ऋषी मुनी सिद्धयोगी धारण करायचे. काय करायचे? आणि त्यामुळं ते विश्व धारण करायचे, म्हणून ते विश्वेश्वर व्हायचे. बघा, शिव कोण झाले? विश्वेश्वर झाले. म्हणजे सर्व विश्वाला त्यांनी धारण केलं म्हणून ते विश्वेश्वर झाले. तसं आपल्याला धारण करता आलं पाहिजे की आपण काय व्हायचंय, कसं व्हायचंय, कुठं व्हायचंय, काय व्हायचंय, आणि आपल्याला जे काय पाहिजे ते होता येऊ शकतं, त्यालाच म्हणायचं धारणा. मग जशी आपली धारणा होते तसे आपण होऊ शकतो.
बघा, आपल्या त्या धारणेशी एकरूप होणे. मग आपल्याला योगी व्हायचं आहे, सिद्ध व्हायचं आहे, संत व्हायचं आहे, शिक्षक व्हायचं आहे, जे काय व्हायचं आहे तशी आपल्यामध्ये धारणा निर्माण व्हायला लागली की आपण तेथे होऊन जाऊ शकतो. मग तसं काय म्हणलंय, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मग हे विश्वच जर देवाला मानलं की हे विश्वामध्ये देव आहे आणि हा विश्वच देव आहे जर असं मानलं तर आपण ज्या ज्या ठिकाणी पाहू तो देव होऊ शकतो. बघा, ज्ञानेश्वरीमध्ये का बऱ्याच संतांनी सांगितले की सोनं आहे आणि सोन्याचं अनेक दागिने बनवलेत. मग ते सर्व दागिन्यामध्ये एकच पदार्थ आहे म्हणजे सोनं. तसं हे विश्व एक परमेश्वरानं बनलेलं आहे. त्याच्यामध्ये झाडं म्हणा, नदी म्हणा, पाणी म्हणा, हवा म्हणा, जे काय आहे ते परमेश्वरापासून बनवलेलं आहे, म्हणजे परमेश्वर आहे. जसं की एकच पदार्थ त्याचे अनेक प्रकारचे बनवले. काय बनवले? एक शरीर आहे, मग एकच शरीर म्हणजे एक रक्त मांस हाडी आहे, किंवा आपण पिठाचा गोळा केला, त्याचा एकाचा गणपती बनवला, एकाचा शिव बनवला, पण सगळ्यामध्ये एक साम्य काय आहे तर पीठ आहे. तसं हे विश्व एका परमेश्वरापासून निर्मित झालेलं आहे आणि ते परमेश्वर आहे. फक्त आपल्याला प्रतक दिसते ते आपल्या भावनेमुळं. जर आपण त्या प्रतकतेपासून दूर होऊन जर तशी धारणा केली की मी आणि ईश्वर वेगळा नाही, म्हणजे ती दृढ भावना पाहिजे. दृढ म्हणजे एकरूप भावना पाहिजे. त्यावेळी कुठल्याही आनंदाचा तोटा नसतो. सर्व शरीरामध्ये विश्वामध्ये आनंदच भरलेला आहे, आनंदाव्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. आणि त्या आनंदाच्या, दिव्य सदानंदाच्या, मुक्तानंदाच्या, चिदानंदाच्या, आत्मानंदाच्या, गोकुलानंदाच्या, सर्व आनंदाच्या सीमा त्या विश्वामध्ये आहेत, त्या परमेश्वरामध्ये आहेत. आणि त्या भावनेनं आपण धारण केलं. काय धारण केलं की मी आनंद आहे, मी अणु आहे, मी रेणू आहे, मी सर्वात उंच गोष्ट आहे, मी सर्वात लहान गोष्ट आहे, मी सर्व काही आहे. म्हणजे ज्यावेळी अशी भावना होती त्याप्रमाणे त्याचं मन बनतं, बुद्धी बनते आणि तो सिद्धयोगी बनतो. म्हणून धारणा याविषयी आपल्याला थोडंसं समजलं असेल. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.